मेथीचे पराठे आज आपण थोडे वेगळ्या पद्धतीने बनवून घेणार आहे. तर आज आपण मेथीचे लच्छा पराठा कसा बनवायचा हे बघतोय. थंडीचे दिवस चालू झाले की मेथी आवर्जून खाल्ली जाते. शरीरासाठी, कंबरदुखीसाठी, गुडघ्यांसाठी, सांधेदुखी, केस गळती, प्रत्येक गोष्टीवरती ना आयुर्वेदिक आणि रामबाण उपाय म्हणून मेथी काम करत असते. तर आज आपण अगदीच मेथीचा लच्छा पराठा कसा बनवायचा ना ही रेसिपी अगदी सविस्तर बघणार आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि आवडली ना लाईक मात्र नक्की करा. तर चला कोणताही वेळ न घेता पटकन रेसिपीकडे वळूया. इथे मेथी घेतलेली आहे. पहिलं काय करायचं आहे, ताजी फ्रेश अशी मेथी निवडून घ्यायची, स्वच्छ धुवून निथळून घ्यायची. तर मेथी इथे निवडताना जास्त पाठीमागचे जाड दांडे अजिबात घ्यायचे नाही, तर अशा कवळा जो पुढचा भाग असतो ना तो घ्यायचा, किंवा नुसतं पानं पानं जरी तुम्ही घेतले ना तरी चालेल. त्यानंतर ना काय करायचं आहे, मेथी चिरताना ना जास्त बारीक चिरायची नाही किंवा जास्त मोठीही ठेवायची नाही, अशी मीडियम ठेवायची. पिठात मळताना ना मेथी चुरगळली जाते आणि बारीक होऊन जाते, त्यामुळे जरासं ती मोठी चिरायची. आता इथे ना आपण जेवढी मेथी घेतली ना त्याचा अर्धा भाग आपण इथे कोथिंबीर घेतलेली. कोथिंबीरमुळे काय होतं, मेथी कडवट लागते, त्यामुळे शक्यतो लहान मुलं खात नाही. पण कोथिंबीर यामध्ये थोडीशी घातली ना की तिचा कडवटपणाची जी चव असते ती जरासा मेंटेन होते, म्हणजे कमी लागते. ती आपली कोथिंबीर थोडंसं त्यामध्ये काम करते कमी करण्याचं. तर कोथिंबीरसुद्धा आपल्याला तशीच चिरून घेतलेली आहे. मेथी आणि कोथिंबीर चिरून झाली की एका परात घ्यायची. पीठ मळण्यासाठी जरासं भांडं हे मोठं घ्यायचं, परातीत घालून घ्यायचं आणि काही मसाले घालायचे. पांढरं तीळ घालायचे. थंडी चालू आहे आणि पांढरं तीळ आपल्या गुडघेदुखीसाठी किंवा सांधेदुखीसाठी रामबाण उपाय म्हणून पांढरे तीळ घालायचे. अर्धा चमचा ओवा घातलेला आहे. धने पावडर, जिरी पावडर आणि बडीशेप पावडर दोन्ही एकत्र एक चमचा घातलेला आहे. हळद, हिंग, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, गरम मसाला आणि जो मिक्स मसाला आपला घरगुती मसाला असतो ना तो एक प्रत्येकी एक एक चमचा मी इथे घालून घेतलेले आहे. आलं लसूण आणि हिरव्या मिरचीचा आणि कढीपत्ता घालून हा ठेचा मी इथे बनवून घेतला आहे, तो आपल्याला इथे एक चमचा घालायचा आहे. लिंबू आपल्याला अर्ध पिळून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ एक चमचा आणि पिठी साखर जर तुमच्याकडे असेल ना तर पिठी साखरसुद्धा एक चमचा तुम्ही यामध्ये घालायचा आहे. हिंग आणि दही मात्र मेथीचा पराठा बनवताना दही आवर्जून यामध्ये तुम्ही जास्त वापरलं तरी काही हरकत नाही. त्यामुळे काय होतं, मेथी पराठा मऊ लुसलुशीत तर होतोच पण खायलासुद्धा चव लागते. आणि अगदी तुम्ही 2-3 दिवस जरी तो प्रवासात घेऊन चालला तरी तो मऊ राहतो, असा वातडल्यासारखा अजिबात होत नाही. आणि तेल आपल्याला यामध्ये मात्र 2 ते 3 चमचे तेल मात्र तुम्ही इथे घालून घ्यायचं. तेलामुळे खुसखुशीतपणा येतो.
पिठाच्या अगोदर आपल्याला हे सगळं भाजीमध्ये चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर ना बेसन पीठ आपल्याला थोडंसं बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ मी इथे एकत्र चाळून घेतलेलं आहे. यामध्ये तुम्ही थोडासा मैदासुद्धा घालू शकता. जर तुम्हाला जास्त असं कुरकुरीत जर तुम्हाला पाहिजे नसेल तर तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही मैद्याचं पीठसुद्धा वापरू शकता. पण मऊ लुसलुशीत असा मेथीचा पराठा खायला चांगला लागतोय, म्हणून मी इथे थोडंसं एक छोटीशी वाटी ना बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ एकत्र करून चाळून घेतले. त्यामध्ये काय करायचं आपल्याला घालायचं आहे. आता पाण्याचा वापर जास्त करायचा नाही, त्यामुळे आपल्याला जेवढं पीठ बसेल तेवढंच घालायचं. थोडंसं लागलं तर पाणी तुम्ही घालून पीठ इथे मळून घ्यायचं. आता पीठ कसं मळायचं तर नेहमीचं जसं आपण चपातीला मळतो ना अगदी तसं सॉफ्ट पीठ मळायचं. जास्त घट्ट पीठ मळू नका, नाहीतर जे तुमचे मेथी पराठे ते असे मऊ लुसलुशीत न होता वातडल्यासारखे होईल. त्यानंतर मळून घेतला, परत 2 चमचे तेल घालायचं आणि गोळा चांगला मळून घ्यायचा, व्यवस्थित सेट करायचा आणि झाकण ठेवून 20 मिनटं आपल्याला इथे पीठ भिजायला ठेवायचं. जितकं चांगलं तुमचं पीठ भिजेल ना तितका तुमचा लच्छा पराठा जो आहे ना तो खूप छान येतो आणि भरपूर सारे लेयर्स त्याला पडले जातात. त्यानंतर ना परत पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आणि छोटे छोटे आपल्याला इथे गोळे बनवायचे. जसं आपण चपातीला गोळे बनवतो अगदी तसंच गोळे आपल्याला इथे बनवून घ्यायचे. पण इथे ना आपण लच्छा पराठा जो असतो ना, पराठा कोणताही असो, साईज थोडीशी चपातीपेक्षा बारीक असते. आता आपल्याला इथे लाटून घ्यायचे. लाटताना अगदी पिठीचा जो वापर आहे ना तो एकदम कमी करायचा आहे. शक्यतो मैद्याची पिठी वापरायची, म्हणजे ती जास्त पराठ्याला चिटकून बसत नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही पिठी न लावताही थोडंसं तेल लावलं आणि पराठा लाटला तरी चालेल. आता इथे काय झालेलं आहे, माझी एक चुकी झालेली आहे. पराठा असा उलटा पालटा सारखा करायचा नाही. ज्या दिशेने तुम्ही पहिल्यांदा सुरुवातीला लाटायला घेतले तो तसंच ठेवायचा, अजिबात उलटा पालटा करायचा नाही. जर तसं केल्यामुळे काय होतं, लेअर जे असतात ते आपले सुटलेले दिसत नाही, पण पराठा खुसखुशीत होतो. चपाती आपल्याला इथे ना पातळ लाटून घ्यायची आणि त्यानंतर ना तुम्ही तेल किंवा तूप लावून यावरती असं चोळून घ्यायचं आणि नंतर ना आपल्याला इथे या पद्धतीने मी जसं दाखवलं आहे तसे आपल्याला घडीवरती घडी घालून घ्यायची. म्हणजे एक प्रकारे आपण फॅन कसा बनवतोय अगदी घडीवरती घडी घालून असा कागदाचा, तसं आपल्याला इथे घडीवरती घडी घालून घ्यायची. आता प्रत्येक घडी ना एकसारखी घालायची, एक मोठी किंवा एक छोटी अशी अजिबात घालायची नाही. घडीवरती घडी घालून घेतलं की आपल्याला लांब सडक याचा एक रोल बनलेला आहे. थोडासा हाताने असा आपटून घ्यायचा, ताणून घ्यायचा, म्हणजे मधला जो जाड भाग असतो ना तो जरासा पातळ होतो. आणि नंतर ना असा राऊंड इथे करून शेवटचं जे टोक राहिलं ते असं पाठीमागं दुमटून घ्यायचं. तर या पद्धतीने मी इथे गोळे बनवून घेतलेले, आपले रोल बनवून घेतलेले.
आणि दुसऱ्या भांड्यात ठेवताना ना वरून झाकण ठेवायचं, म्हणजे आपले जे रोल आहे ते सुकणार नाही. नंतर ना आपल्याला इथे लाटून घ्यायचं. लाटताना आपल्याला इथे काय करायचं आहे, पिठी जी आहे ना, पिठी अजिबात इतकी वापरायची नाही, अगदी थोडीशी पिठी वापरायची किंवा तसंही तुम्ही इथे लाटू शकता. लाटताना काय करायचं आहे, हलक्या हाताने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. जड असं दाबून अजिबात लाटायचं अजिबात नाही, नाही तर जे लेयर्स असतात ते अजिबात असे उमगणार नाही किंवा सुटणार नाही. तर अगदी हलक्या हाताने आणि थोडंसं आपण मेथीचा आहे तरी पण आपण थोडासा तो पातळ लाटून घेतलेला आहे, जास्त जाड आपल्याला इथे लाटायचं नाही. भाजताना काय करायचं आहे, आपल्याला गॅस मोठा अजिबात ठेवायचा नाही, तर मीडियम गॅसवरती पॅनवरती आपल्याला पराठा इथे चांगला भाजून घ्यायचा. तेल तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार काहीही लावू शकता. एकदम खुसखुशीत असा मेथीचा लच्छा पराठा लागतो. तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकता, डब्यावरती देण्यासाठी मुलांसाठी बनवू शकता, ऑफिसच्या डब्यावरती जरी तुम्ही इथे दिला ना तरी काहीच हरकत नाही. किंवा तुम्ही कुठं प्रवासाला चालला असाल तर या पद्धतीने तुम्ही जर असे लच्छा पराठा बनवून नेला ना तर अगदी 3 ते 4 दिवस तो सहज टिकतो आणि तितकासाच तो मऊ लुसलुशीत सुद्धा राहतो, अगदी होटाने तुटण्याइतके अजिबात तो वातड होत नाही, काहीच होत नाही. फक्त पीठ मळताना काय करायचं आहे, तेल मात्र त्यामध्ये थोडंसं जास्त घालायचं आहे आणि दही तुम्हाला जितकं शक्य आहे ना तेवढं दही यामध्ये घालायचं. दह्यामुळे सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत राहतो, कारण दह्यामध्ये एक मलईदार असा एक तर इथे या पद्धतीने आपण इथे पराठे चांगले असे मस्त बनवून घेतलेले बघू शकताय. छान असे लेअर सुटलेले, कलर मस्त आलेला आहे आणि शिवाय पातळ बनवलेले तरी पण एकदम असे मऊ लुसलुशीत झालेले लेयर्स तुम्ही इथे बघू शकताय किती छान आलेले. हाताने असं चुरगळला तर किती मऊ झालेला आहे, इतका अजिबात वातड वगैरे काहीच झालेला नाही आणि लेयर्ससुद्धा खूप छान सुटलेले. तर अशा पद्धतीने ना आज आपण इथे मस्त थंडी बाहेर पडलेली आहे आणि थंडीमध्ये एकदा तरी मेथी पराठे किंवा मेथी थेपलेसुद्धा याला बोलले जातं, तर ते बनले गेलेच पाहिजे. रेसिपी एकदम साधी सोपी आणि अगदी कुणालाही सहज जमेल इतकी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेली आहे. ती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करा आणि रेसिपी जरा आवडली असेल, पराठे आवडले असेल तर लाईक मात्र आपल्या रेसिपीला नक्की करा. अशीच तुमची साथ द्या.